नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. चला मित्रांनो, सरळ सेवेच्या भरमसाठ जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे. महानगरपालिकेच्या हे जाहिरात सर्व महानगरपालिकेचे जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या सर्व ठिकाणचे येणार आहेत. तत्पूर्वी जी सुरुवात झाली बघा, मीरा भाईंदर असेल, कल्याण डोंबिवलीची महानगरपालिका असेल आणि त्यानंतर आता आलेली आहे नागपूर महानगरपालिकेची जाहिरात. नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आज सकाळी आली आणि या जाहिरातीबद्दल सविस्तर इत्यंभूत माहिती या ठिकाणी मी आज विश्लेषण करणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कोण विद्यार्थी पात्र होतात, कोणती पदे आहेत आणि कोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात याबद्दल मी सविस्तर या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण सविस्तर चर्चा करूया नागपूर महानगरपालिका भरती 2025 बद्दल. बघा, त्या अगोदर एक तुम्हाला विद्यार्थी हिताखातर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये आपण महानगरपालिकेची परीक्षेची तयारी जर करत असाल तर मित्रांनो बघा, आपल्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये 2499 रुपयाची बॅच या ठिकाणी फक्त 999 रुपयामध्ये या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थ्याचं हित लक्षात घेता आपण ही बॅच डिस्काउंटमध्ये दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला सांगायची अशी गोष्ट आहे की 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे आणि 1 वर्षामध्ये तुम्ही व्हिडिओ कितीही वेळेस पाहू शकता. आणि त्यानंतर बघा, जो कॉमन सिलेबस आहे मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, हा कॉमन सिलेबस सर्व सरळ सेवेसाठी तो पात्र आहे. तो सिलेबस शिवाय ती परीक्षा अपूर्ण असते, तो सिलेबस घेतल्याशिवाय ती परीक्षा पूर्ण होत नाही. म्हणून आपण तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी फक्त 999 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे, आपल्याला फक्त 999 रुपये फी आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे घेतलं जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवणे आहे आणि त्यानंतर PDF notes देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे आणि 100+ टेस्ट याच्यामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, एकदम चांगली बॅच आपण तुमच्यासमोर, आपण जर अभ्यास करत असाल तर ही बॅच तुम्ही नक्की घ्या मित्रांनो, तुम्हाला 100% फायदा होणार. त्यानंतर मित्रांनो, अभ्यास केल्यानंतर आपल्या अभ्यासाची पडताळणी होणं खूप गरजेचं आहे. आपण कुठपर्यंत पोहोचलो आहोत, आपल्याला किती आपल्याकडे कमी आहे, आपल्यात अजून काय शिकलं पाहिजेत, कोणत्या गोष्टीची कमतरता आहे, हे पडताळणी करण्यासाठी आपण टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी बघा 199 रुपयामध्ये आपण टेस्ट सिरीज आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, बुद्धिमत्ता यावरती टेस्ट आहेत. मित्रांनो, तुम्ही या संधीचा फायदा घ्या. चला पुढे जाऊया मित्रांनो. बघा, नागपूर महानगरपालिकेची पदभरतीची सविस्तर जाहिरात या ठिकाणी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, त्यांनी सांगितलेलं आहे की जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या nmcnagpur.government.in या संकेतस्थळावरती त्यांनी ऑनलाईन अर्ज मागवलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं काय सांगितलं त्यांनी, विहित मुदत कोणती मुदत दिलेली आहे बघा, ऑनलाईन परीक्षासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकार करण्याची विहित मुदत त्यांनी बघा कधी चालू होते, 26 ऑगस्ट पासून तुमचे फॉर्म चालू होतात. 26 ऑगस्ट पासून तुमचे फॉर्म चालू होतात. 26 ऑगस्ट पासून फॉर्म भरायला चालू होते मित्रांनो बघा. आणि लक्षात घ्या, 9/9/2000 म्हणजे 9 सप्टेंबर रोजी तुमची अंतिम दिनांक आहे ऑनलाईन अर्ज भरण्याचा. मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय की 26 ऑगस्ट रोजी नागपूर महानगरपालिकेचे फॉर्म भरायला चालू होत आहेत. त्यानंतर 9 सप्टेंबर हा ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक आहे, शेवटची तारीख आहे. ऑनलाईन फी भरण्याची सुद्धा शेवटची तारीख 9 सप्टेंबर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आहे. मित्रांनो गाफील राहू नका, चांगल्या पोस्ट आहेत. तुम्हाला जर नोकरीची संधी सोडायची नसेल, नोकरीच्या आलेली पदभरतीची संधीचं सोनं जर तुम्हाला करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही आत्ताच जागे व्हा आणि अभ्यासाला लागा. त्यानंतर बघा, तुम्हाला अर्ज सुरू कधी होणार आहे ते सांगितलं, शेवट कधी होणार आहे ते सांगितलं. त्यानंतर जे काय ऑनलाईन फी भरण्याचं दिनांक आहे ते पण तुम्हाला सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की परीक्षेचा दिनांक हा त्यांच्या मगाशी सांगितलेल्या वेबसाईटवरती, त्यांच्या संकेतस्थळावरती दिला जाईल आणि परीक्षेच्या दिनांकाच्या 8 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध होतील. चला मित्रांनो, हा विषय संपला. चला बघा पुढे बघूया आपण कोणती पदे आहेत. याच्यामध्ये बघा तुम्हाला वेतन श्रेणीसहित तुम्हाला पदे सांगतो स्पष्टपणे. कनिष्ठ लिपिक हे पद आहे, पदसंख्या 60 आहे बघा. ज्याचं मराठी टायपिंग झालेलं असेल, इंग्रजी टायपिंग झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे बघा. 19,900 ते 63,200 या वेतन श्रेणीवरती कनिष्ठ लिपिक पद हे भरलं जाणार आहे. त्यानंतर विधी सहाय्यक आहे, विधी सहाय्यक हे सुद्धा 6 पद आहेत विधी सहाय्यकची. त्यानंतर कर संग्राहक याची 74 पदे आहेत बघा. कर संग्राहक 19,900 ते 63,200 या वेतन श्रेणीवरती कर संग्राहक हे पद नागपूर महानगरपालिकेनं भरलं जाणार आहे. त्यानंतर बघा पद आहे ग्रंथालय सहाय्यक, 8 पदे आहेत. ग्रंथालय सहाय्यकची 8 पदे आहेत. स्टेनोग्राफरची 10 पदे आहेत. त्यानंतर लेखापाल किंवा रोखपाल याची 10 पदे आहेत.
त्यानंतर सिस्टीम अनालिस्ट 1 पद आहे, हार्डवेअर इंजिनियर 2 पदे आहे, डेटा मॅनेजर 1 पद आहे आणि प्रोग्रामरची 2 पदे आहेत. अशी 174 पदांची जाहिरात नागपूर महानगरपालिकेची आज या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आता बघा मित्रांनो, आपण कोणत्या प्रवर्गाला किती आरक्षण आहे याच्या खोलात न जाता आपण डायरेक्ट पुढे जाऊया, कारण कोणत्या पदाला आरक्षण सगळ्यांना सेम आहे, ठरवून दिलेलं आहे. आपण ते बघून घ्या आणि एक बारकाईने बघून घ्या की आपल्या प्रवर्गाला किती जागा आहेत, ओपन प्रवर्गाला किती जागा आहेत, कारण प्रत्येक प्रवर्ग आणि खुला गट हे आपल्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन असतं. दोन्हीच्या जागा आपण इक्वल करून आपल्याला तेवढ्या जागा आहेत आणि त्या आलेल्या दोन्ही मिळून जागा त्याच्यामध्ये आपलं कॉम्पिटिशन असणार आहे. हा विचार करून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. चला मित्रांनो बघूया, पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपण बघूया किती अर्हता आहे आणि कसं आहे. बघा, पदनिहाय शैक्षणिक अर्हता मी तुम्हाला एक थोडक्यात फास्ट सांगतोय, काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. कनिष्ठ लिपिकसाठी पात्रता दिलेली आहे. कोणत्याही विद्यापीठाचा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा तो पदवीधर असावा, त्यांनी ग्रॅज्युएट कंप्लीट केलेला असावं, 30-40 एक सर्टिफिकेट त्यांच्याकडे असावं आणि संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता असावी. विधी सहाय्यकचं बघा, विधी सहाय्यकसाठी बघा काय दिली पात्रता, विधी शाखेची पदवी त्यांनी घेतलेली असावी, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित किमान 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी विधी सहाय्यकसाठी दिलेला आहे. त्यांनी 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे विधी सहाय्यकचा फॉर्म भरण्यासाठी. कर संग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. 30-40चं टायपिंग सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार पात्रता त्यांनी धारण केलेली असावी. ग्रंथालय सहाय्यक महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिकचे SS म्हणजे 10वी 12वी तुमची झालेली असावी आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स एक आहे तो पूर्ण केलेला असावा. याच्यासाठी ग्रंथालय सहाय्यकसाठी कोणताही अनुभव या ठिकाणी त्यांनी दिलेला नाही, त्यामुळं फॉर्म भरू शकता ज्याचं ग्रंथालय सर्टिफिकेट कोर्स पूर्ण झालेला असेल लोक. त्यानंतर स्टेनोग्राफर बघा, स्टेनोग्राफर सगळ्यात महत्त्वाचं स्टेनोग्राफरचं पद आहे. तुरळक मुलं असतात, कुठलंही जास्त मला वाटतं कॉम्पिटिशन इतर पदांसारखं स्टेनोग्राफरला कॉम्पिटिशन राहत नाही. चांगलं पद आहे, महानगरपालिकेमध्ये हे पद भरलं जातं. मित्रांनो स्टेनोग्राफरपर्यंत ही ॲड पोहोचवा, ही जाहिरात पोहोचवा. त्यानंतर बघा मान्य स्टेनोग्राफरसाठी काय लागते, पदवी लागते. कोणत्याही विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक आहे मित्रांनो. बघा स्टेनोग्राफर झालं, स्टेनोग्राफरमध्ये त्याच्यासाठी परत बघा मराठी इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असावं. संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता. त्यानंतर शासनाची मराठी 40 व इंग्रजी 60 शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असावी. अनुभव शासकीय निमशासकीय कार्यालयात स्टेनोटायपिस्ट या पदाचा 3 वर्षाचा अनुभव, हा स्टेनोग्राफरसाठी सुद्धा 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी विचारलेला दिलेला आहे त्यांनी. तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय फॉर्म भरता येणार नाही. नाही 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 फॉर्म भरता येऊ शकतो, परंतु 3 वर्षाचा जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. बघा स्टेनोग्राफरसाठी तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्हाला पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. बघा मित्रांनो, पुढचं पद आहे लेखापाल आणि रोखापाल. त्याच्यामध्ये बघा वाणिज्य शाखेची पदवी लेखापालसाठी तुम्हाला वाणिज्य शाखेची ग्रॅज्युएट उत्तीर्ण ग्रॅज्युएट झालेला असा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर बघा दुसरं आहे स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट पदविका उत्तीर्ण असावी. लोकल फायनान्स मॅनेजमेंटचा डिप्लोमा उत्तीर्ण असावा किंवा तो जर नसेल तर LGSD किंवा GDC and A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य दिलं जाईल. आणि त्यानंतर बघा शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लिपिक या पदावरील किमान 5 वर्षाची नियमित सेवा त्यांनी केलेली असावी असं विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. पुढचं पद आहे सिस्टीम अनालिस्ट. मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील AICTE द्वारा मान्यताप्राप्त पदवी BE computer अर्हता आणि सिस्टीम अनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा हे याकरता 3 वर्षाचा अनुभव आहे बघा. त्यानंतर महानगरपालिकेमधील माहिती तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल. प्राधान्य कुणाला दिलेलं आहे त्यांनी हे लक्षात घ्या. माहिती तंत्रज्ञान विभागात जर कार्यरत असेल तर अशा विद्यार्थ्याला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे हार्डवेअर इंजिनियर. आता हार्डवेअर इंजिनियरमध्ये त्यांनी बघा मान्यता प्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील AICTE द्वारा मान्यता प्राप्त पदवी BE computer उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. संगणक देखभाल व दुरुस्तीचा 3 वर्षाचा अनुभव किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची कॉम्प्युटर हार्डवेअरमधील पदविका डिप्लोमा, कॉम्प्युटर हार्डवेअरचा डिप्लोमा व 5 वर्षाचा अनुभव जरी असेल तरी तो म्हणजे कॉम्प्युटर हार्डवेअरमध्ये ज्यांनी डिप्लोमा केलाय आणि त्याच्याकडे 5 वर्षाचा अनुभव आहे असा विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी पात्र आहे जर डिग्री नसेल तर. महानगरपालिकेमधील माहिती तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत असणारा अर्हता प्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य असेल असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं पद आहे प्रोग्रामर. नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रोग्रामर पदासाठी जी काय अर्हता आहे बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका, संगणक अभियांत्रिकीमधील डिप्लोमा त्यांनी केलेला असावा आणि सिस्टम अनालिसिस प्रोग्राम सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये 1 वर्षाचा अनुभव असणं त्याच्याकडे आवश्यक आहे. याच्या प्रोग्रामरसाठी 1 वर्षाचा अनुभव आहे.
महापालिकेतील माहिती तंत्रज्ञान विभागात कार्यरत जर असेल तर अशी नमूद अर्हता जर असेल तर त्या विद्यार्थ्याला प्राधान्य दिलं जाईल असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं पद आहे डेटा मॅनेजर. मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील AICTE मान्यता प्राप्त पदवी बी कॉम्प्युटरमध्ये अर्हता त्याने असावी आणि सिस्टीम अनालिसिस, प्रोग्रामिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं आवश्यक आहे डेटा मॅनेजरसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य कोणाला दिलं जाईल, जो महानगरपालिकेमध्ये माहिती तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत आहे, नमूद अर्हता त्याच्याकडे जर हे अनुभव असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. अशा जे काय नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे आणि याच्यामध्ये जे काही पद आहेत त्यांची अर्हता या ठिकाणी तुम्हाला मी समजावून सांगितलेली आहे. त्यानंतर बघा, पदसंख्या आरक्षणाबाबत तरतुदी सगळ्या जाहिरातींसाठी सेम आहे, 99% सेम आहे, काही बदल नाही बघा. त्यानंतर कमाल वयोमर्यादा, वयोमर्यादाबाबत बघा, खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा दिली 18 वर्ष किमान आणि कमाल 38, म्हणजे ओपन प्रवर्गासाठी कमीत कमी 18 वर्ष पूर्ण झालेले विद्यार्थी जास्तीत जास्त 38 पर्यंत वय असलेला विद्यार्थी या ठिकाणी ओपन प्रवर्गातून अर्ज करू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, मागासवर्गीय उमेदवाराच्या बाबतीत किमान 18 वर्ष व जास्तीत जास्त 43 वर्ष वय असलेला विद्यार्थी अर्ज करू शकतो. एखादा उमेदवार वयोमर्यादेतील सवलतीपैकी एकापेक्षा जास्त सवलतीकरता पात्र ठरत असल्यास पात्र सवलतीपैकी अधिकतम सवलत कमीत कमी सवलत तुम्हाला दिली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, सैनिकांचे पाल्य यांच्याकरता कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहील. आता बघा, वयोमर्यादा तुम्हाला थोडक्यात सांगतो. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक जो आहे, वयोमर्यादा तुमची कधीपासून गणली जाईल, तुमचं वय कोणत्या तारखेपासून मोजलं जाईल त्याची तारीख दिली 9 सप्टेंबर 2025 या दिवसापासून तुमचं वय 18 वर्ष पूर्ण आहे का हेची या गोष्टीची पडताळणी केली जाईल. आता किमान वयोमर्यादा त्यांनी 18 वर्ष दिलेली आहे, मग 18 वर्ष पात्रता, वयाची पात्रता ही 9 सप्टेंबर पासून गणली जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता अराखीव म्हणजे खुल्या वर्गासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा 38 वर्ष, ओबीसी आर्थिकदृष्ट्या घटक अनाथांसाठी 43 वर्ष, अराखीव 38, सैनिकी सेवेचा कालावधी 3 वर्ष अनुभव जर असेल माजी सैनिकासाठी तर चालते. मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल माजी सैनिक 3 वर्ष वाढून दिलेले आहेत, म्हणजे 43 वर्षापर्यंत आहे. माजी सैनिक करिता कमाल वयोमर्यादा 55 वर्ष इतकी राहील. बघा लक्षात घ्या, माजी सैनिक करिता कमाल वयोमर्यादा 55 वर्ष इतकी असेल. दिव्यांगाकरता 45 वर्षापर्यंत वयोमर्यादेची शिथिलता या ठिकाणी दिलेली आहे. खेळाडू असेल तर त्याला बघा खुला गट असू द्या, मागासवर्गीय असू द्या, इतर कोणतीही कास्ट असू द्या, त्याच्यासाठी 43 वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, 43 वर्ष. दिव्यांगाकरता 45 वर्ष, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल यांच्यासाठी 45 वर्ष वयोमर्यादा. पदवीधारक त्यानंतर अंशकालीन उमेदवार असेल अशांसाठी 55 वर्षे वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. 55 वर्षे आता सगळी वयोमर्यादा स्पष्ट करून दिलेली आहे. त्यानंतर बघा पुढचं विद्यार्थी संगणक हाताळणी वापरणीबाबत जी काय आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. 2 वर्ष त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी दिले. ज्या विद्यार्थ्यांकडे संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र नसेल अशा विद्यार्थ्यांनी बघा, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे बघा, म्हणजे तुमच्याकडे MSCIT नसेल किंवा CCC नसेल, असे जे काही कोर्स असतात MSCIT बद्दल वगैरे, त्यांनी या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे. संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत धारण करणे आवश्यक राहतील. ओके, त्यामुळे तुम्ही अर्ज करू शकता. पुढचं बघा, टंकलेखन अर्हता धारण करण्याबाबत तरतुदी दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितले 7 जुलै 2022 अन्वये टंकलेखन अर्हता धारण करण्याची तरतुदी लागू राहतील. बघा, त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्हता पात्रता गणण्याचा दिनांक बघा, वय अर्हता आणि पात्रता गणण्याचा दिनांक, विहित शैक्षणिक अर्हता, वय, अनुभव, पात्रता विषयक अर्हता धारण केल्याचा दिनांक हा अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक गणला जाईल. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक जो आहे तो 9 सप्टेंबर 2025 आहे आणि तेव्हापासूनच तुमची हा दिनांक वय, अर्हता, शैक्षणिक अर्हता असेल, अनुभव असेल, पात्रता असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा तीच डेडलाईन आहे. त्या डेडलाईन पासून तुमचं सगळं गणलं जाईल. आता बघा पुढचं आपण बघूया निवड पद्धती. ऑनलाईन परीक्षा असेल, वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपात तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये बघा लेखी परीक्षेत मागासवर्गीय उमेदवारांना 45% पेक्षा कमी गुण प्राप्त झाल्यास, पर्याप्त उमेदवार उपलब्ध न झाल्यास, जाहिरातीत नमूद केलेली पदे रिक्त राहत असली तरीही कोणत्या परिस्थितीत किमान पात्रता गुणांची टक्केवारी 45% पेक्षा कमी केली जाणार नाही. म्हणजे आपली डेडलाईन जशी असते ना तशी 45%ची अट या ठिकाणी दिलेली आहे. उमेदवार उपलब्ध जरी नाही झाला तरी चालेल, पण तुम्हाला परीक्षेत निवडीस पात्र होण्यासाठी एकूण मार्कांच्या 45% गुण तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. 100 प्रश्न असलेली 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका हे 100 प्रश्नांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. एका प्रश्नास 2 गुण असतील. परीक्षेचा वेळ जो आहे तो 2 तास असेल. 2 तास दिलेला आहे. ओके, बघा आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. कनिष्ठ लिपिकसाठी बघा तुम्हाला सांगतो, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान 25-25 प्रश्न असणार आहेत सगळ्यांचे. 100 प्रश्न, 200 गुण, एकूण 200 गुणांची परीक्षा होईल. त्यानंतर बघा मित्रांनो, काठिण्य पातळी ही पदवी असेल बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञानासाठी आणि मराठी इंग्रजीसाठी उच्च माध्यमिक म्हणजे 12वीची तुम्हाला काठिण्य पातळी प्रश्नाची येईल. विधी सहाय्यकसाठी बघा तुम्हाला सांगतो, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक प्रश्न. बघा 100 पैकी 40 प्रश्न तांत्रिक असतील आणि इतर मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानचे 15-15 प्रश्न असतील. म्हणजे 40-60चा फॉर्म्युला आहे बघा. त्यानंतर कर सहाय्यक मराठी, इंग्रजी, बौद्धिक क्षमता चाचणी आणि सामान्य ज्ञान असे 25-25 प्रश्न असतील. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यकसाठी सुद्धा सेम असेल, मराठी, इंग्रजीत, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान. बघा त्याचा दर्जा जो आहे तो माध्यमिक शाळा 10वीची काठिण्य पातळी असेल प्रश्न विचारण्याची. त्यानंतर प्रोग्रामर आहे, त्याच्यासाठी सुद्धा सेम आहे, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक 40 प्रश्न, 40-60चा फॉर्म्युला आहे. त्यानंतर बघा 100 बघा ह्याच्यामध्ये 60 प्रश्न असतील, नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचे 40 असतील. त्यानंतर पुढचं पद आहे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफरचा बी 60-40चा फॉर्म्युला आहे बघा, टेक्निकल नॉन टेक्निकल. त्यानंतर लेखापाल आहे, लेखापालचं मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान 25-25 प्रश्न असतील. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता पदवी दर्जा असेल आणि मराठी इंग्रजीसाठी उच्च माध्यमिक 12वीचा दर्जा असेल. त्यानंतर सिस्टीम अनालिस्ट या पदाकरता सुद्धा 40-60चा फॉर्म्युला आहे बघा मित्रांनो, 40-60. हार्डवेअरसाठी 40-60चा फॉर्म्युला आहे आणि डेटा मॅनेजरसाठी सुद्धा 40-60चा फॉर्म्युला आहे. आता बघा तुम्हाला हे सगळं समजलेलं असेल की कोणाला टेक्निकल सिलेबस आहे कोणाला नाही, आणि पूर्ण सिलेबस सुद्धा सांगितलेला आहे. त्यामुळेच मित्रांनो इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ॲप्लिकेशनमध्ये फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला आम्ही बॅच विद्यार्थ्यांच्या हिताखातर उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि बॅच घ्या आणि आत्ता लगेच अभ्यासाला लागा, तुम्हाला नक्कीच त्या गोष्टीचा फायदा होईल मित्रांनो. चला, त्यांनी परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती महापालिकेच्या संकेतस्थळावरती दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे. परीक्षा शुल्क भरण्याचं विहित पद्धती तुम्हाला मी पहिली सांगितलेलीच आहे बघा. आणि प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणे आवश्यक राहील, हे तुम्ही एक लक्षात घ्या. आता कागदपत्रे वगैरे तुम्हाला सगळे अपलोड करायचे आहेत त्यांच्या वेबसाईटवरती फॉर्म भरताना. ओके, कागदपत्र काय लागतील ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. डोमासाईल लागेल, त्यानंतर नावाचा पुरावा काय त्याच्यासाठी तुम्हाला दाखला वगैरे असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. वयाचा पुरावा लागेल, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लागेल, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा लागेल, सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयाचं आरक्षण घेत असेल तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा त्या ठिकाणी तुमच्याकडे लागेल. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर एक लागेल. माजी सैनिक असल्यास, पात्र माजी सैनिक असल्यास त्याचा एक पुरावा लागेल. खेळाडू असल्यास खेळाडूचं सर्टिफिकेट लागेल. अनाथ असल्यास अनाथाचं सर्टिफिकेट लागेल. प्रकल्पग्रस्त असल्यास प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. भूकंपग्रस्त असल्यास त्याचंही सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. अंशकालीन पदवीधर कर्मचारी असल्यास पुरावा तो एक जोडावा लागेल. नावात बदल झालेला असल्यास, आता या ठिकाणी बघा महिला लग्न झाल्यानंतर त्यांच्या नावामध्ये काही ठिकाणी बदल होतात, तो बदल त्याचा पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला जोडावा लागेल. मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे तुम्हाला दहावीमध्ये तुम्हाला मराठी हा विषय असणं अनिवार्य असेल, तो पुरावा या ठिकाणी तुम्हाला लागेल.
लहान कुटुंबांचे प्रतिज्ञापत्र, त्यानंतर अनुभवाबाबतचे प्रमाणपत्र, संगणक अर्हतेचे प्रमाणपत्र आणि जन्म प्रमाणपत्र, जन्म दाखला. जन्म म्हणजे तुम्हाला तुमचं वयाच्यासाठी, वय मोजण्यासाठी हे एक महत्त्वाचं लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला सांगतो, हे सगळं जे डॉक्युमेंट आहेत ते PDF स्वरूपात तुम्हाला जोडावे लागतील आणि कमीत कमी ती PDF कमीत कमी 1 MB, 100 KB ते 2 MB पर्यंत साईज असावी लागेल. बघा तुम्हाला मित्रांनो, ते PDF तुम्हाला हे डॉक्युमेंट अशा पद्धतीने तुम्हाला सेव्ह करून त्या अर्ज करताना तिथं अपलोड करावे लागतील. आता बघा तुम्हाला सांगतो, वय झालं, डॉक्युमेंट झाले, शैक्षणिक अर्हता झाली, फॉर्म भरण्याचा लास्ट डेट सुद्धा झाली, कोणती पदे आहेत ते पण झालेलं आहे, पदसंख्या पण झालेली आहे. पुढे जाऊन बघा मित्रांनो, आता काय बघायचं राहिलं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला परीक्षा शुल्क किती आहे हे बघूया आपण. ओपन करता 1000 रुपये फी आहे. ओपन करता फी 1000 रुपये आहे. 1000 रुपये फी ओपन करता आहे आणि इतर प्रवर्गाकरता 900 रुपये फी आहे. 900 रुपये लक्षात असू द्या. माजी सैनिक उमेदवारासाठी परीक्षा शुल्क असणार नाही. माजी सैनिक उमेदवारांना परीक्षा शुल्क नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे, जर कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित झाल्यास पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही. हे काय प्रकार आहे हा? आपण फॉर्म भरायचा, फी भरायची आणि जर पदभरती जर रद्द झाली तर तुमची फी परत केली जाणार नाही. बघा भाऊ आता काय विषय महानगरपालिकेचा. ओके, अर्ज करण्याची प्रक्रिया दिलेली आहे, सोपी आहे, काय अडचण नाही. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर अर्ज भरायला चालू करायचे. अशा पद्धतीनं पूर्ण जे महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. मित्रांनो बघा, पुन्हा एकदा तुम्हाला मी उल्लेख करतोय, विद्यार्थ्यांच्या हिताखातर इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला 999 रुपयामध्ये बॅच या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. या संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी टेस्ट सिरीज पण तुम्हाला सांगितलेली टेस्ट सिरीज पण फक्त 199 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या संधीचा फायदा घ्या, अभ्यास करा, आपल्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा. बाकीच्या महानगरपालिकेच्या जाहिरात येणारच आहेत, त्यासाठी सुद्धा ही बॅच घेतली तर तुम्हाला ती फायद्याची राहणार आहे. त्यामुळं अभ्यासाला लागा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुर्तास मी या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया आपण पुढच्या नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. ओके, धन्यवाद.